महाविकास आघाडीची जागा वाटपासंदर्भातील बैठक पार पडली. विदर्भातील तिढा असलेल्या जागांवर चर्चा, तर महाविकास आघाडीची पुढची बैठक पुढच्या आठवड्यात होईल अशी माहिती. आमदार भरत गोगावले यांच्या विजयासाठी महाड विधानसभा मतदारसंघातील मुस्लिम कार्यकर्ते अजमेरला रवाना. गोगावलेच्या विजयासाठी साकडं घालणार. पुणेकरांचा मेट्रोला मोठा प्रतिसाद. एकाच महिन्यात 46,19,130 प्रवाशांनी पुणे मेट्रोने प्रवास केला. पुणे मेट्रोचे दैनिक सरासरी प्रवासी संख्या 1,53,971 वर पोहोचली. पुण्यातील सिव्हिल कोर्ट स्वारगेट मेट्रो सुरू. मेट्रोच्या तिकिटांपेक्षा मेट्रो स्थानकावर पार्किंगची तिकीट किंवा किमती जास्त. प्रशासनावरती पुणेकरांकडून सोशल मीडियाच्या माध्यमातून नाराजी व्यक्त. गुजरातची अमूल कंपनी महाराष्ट्रात विस्तार करतीय. पुण्यामध्ये अमूल आईस्क्रीम निर्मिती प्रकल्प 31 ऑक्टोबर पर्यंत कार्यरत होण्याची शक्यता. महाराष्ट्रात अमूलचा विरारलाही एक प्रकल्प आहे. मुंबईमध्ये सप्टेंबर महिन्यात 911 घरांची विक्री. या गृहविक्रीतून मुद्रांक शुल्काच्या रूपात राज्य सरकारला 876 कोटी रुपयाचा महसूल मिळाला. 2024 मधील ही आतापर्यंतची सर्वात कमी घर विक्री. मालेगावमध्ये 12 बलुतेदार संघटनेचा निर्धार मेळावा. मालेगाव बाह्यमधून बंडूकाका बच्छाव उमेदवारीसाठी ठाम. वेळ पडली तर अद्वैत हिरेंविरोधातही दंड थोपटणार, बच्छाव यांचा निर्धार. ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प आजपासून पर्यटकांसाठी खुला. पावसाळ्यामध्ये 1 जुलै ते 30 सप्टेंबर पर्यंत ताडोबा व्याघ्र प्रकल्प पर्यटकांसाठी बंद होता. नाशिकच्या सप्तशृंगी गडावरती नवरात्र उत्सवाची तयारी पूर्ण. मंदिराचा गाभारा चांदीच्या महिरपाने सजला. गर्दी टाळण्यासाठी मंदिर प्रशासनाकडून विशेष उपाययोजना. सीसीटीव्ही कॅमेऱ्यांचीही नजर असेल. नवरात्र उत्सवानिमित्त नंदुरबारमधल्या देवीच्या मंदिरांना आकर्षक सजावट. जिल्ह्यातली आदिशक्तीची मंदिरं विद्युत रोषणाईने उजळली. उद्या घटस्थापना होणार.
अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे www.policemaza.com या वेबसाईटला अवश्य भेट द्या.